1 ऑगस्ट साहित्य सम्राट अण्णाभाऊ_साठे यांची जयंती देशभरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. चांदूर बाजार तालुक्यातील बेलोरा येथे सुद्धा मोठ्या उत्साहात जयंती साजरी करण्यात आली. नागरिकांनी सकाळी परिसरातून प्रभात फेरी काढून अण्णाभाऊ_साठे यांच्या जयंतीनिमित्त ठिकठिकाणी जयघोष केला.
चांदूर बाजार शहरात विविध सामाजिक उपक्रम राबवून साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ_साठे यांची 104वी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ_साठे जयंती महोत्सव समितीच्या वतीने या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. गुरुवार 1 ऑगस्ट रोजी सकाळी 9 वाजता बेलोरा ऑटो स्टॉप परिसरात लोकशाहीर अण्णाभाऊ_साठे यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. यासह चांदूर बाजार शहरात भव्य प्रभात फेरी काढून विद्यालयातील विद्यार्थिनी हातामध्ये जनजागृती पोस्टर घेऊन विविध सामाजिक उपक्रम राबवा असे आवाहन नागरिकांना केले. या प्रभात फेरीमध्ये मोठ्या संख्येत विद्यार्थी व नागरिक सहभागी झाले होते. यासह गोसी टोम्पे महाविद्यालय, जिजामाता विद्यालय, नगर परिषद विद्यालय व GR Kabra विद्यालयाचे विद्यार्थी आणि शिक्षक शिक्षिका सामील झाले होते. Belora stop police station, Jaystambh Chowk, Sardar Vallabhbhai Patel Chowk, Malipura उपजिल्हा रुग्णालय, गाडगेनगर, महाराणा प्रताप चौक या मार्गावरून ही प्रभात फेरी काढण्यात आली होती. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बालोद्यानमध्ये शिक्षक व विद्यार्थ्यांच्या हस्ते वृक्षारोपण करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाचे पूजन करून प्रभात फेरीचे समारोप करण्यात आले. चांदूर बाजार लोकशाहीर अण्णाभाऊ_साठे जयंती महोत्सव समितीने अथक प्रयत्न केले होते. याप्रसंगी गोपाळ डोंगरे, सेवानिवृत्त शिक्षिका मीरा खडसे, माजी नगरसेविका सरिता पोटफोडे, प्रफुल्ल कात्रे, शिक्षक सुरेश खडसे, मनोज दखनेसह शिक्षक, विद्यार्थी व नागरिक मोठ्या संख्येत उपस्थित होते.
दोन राहिले का?